कढईमध्ये दोन चमचे तेल घेऊन त्यामध्ये तीन ते चार लसणाच्या पाकळ्या व्यवस्थित फ्राय करून घेऊ. त्यानंतर त्यामध्ये आपण एक बारीक चिरलेला कांदा घालून घेऊ. कांदा व्यवस्थित गुलाबी रंगावर येईपर्यंत छान फ्राय करून घ्यायचा. कांद्याला छान गुलाबी रंग आल्यानंतर आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत एक बारीक चिरलेला टोमॅटो. कांदा आणि टोमॅटो छान शिजू देण्यासाठी आपण त्यावर एक दोन मिनिटासाठी झाकण ठेवून छान वाफ काढून घेऊ. कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित मऊ झाल्यानंतर त्यामध्ये आपण ॲड करणार आहोत दोन चमचे तिखट मसाला, अर्धा चमचा हळद आणि दोन चमचे कांदा लसूण मसाला. माझा चमचा छोटा आहे त्यामुळे मी दोन चमचे घालत आहे. तुम्ही मोठा चमचा असेल तर एक चमचा घालू शकता. आणि हे मसाले व्यवस्थित आपण तेल सुटेपर्यंत फ्राय करून घेऊ, म्हणजे छान कांदा टोमॅटोही शिजला जाईल आणि मसालाही एकजीव होईल. त्यानंतर आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत कांदा आणि खोबऱ्याचं वाटण. हे कांदा आणि खोबरं छान भाजून आपण एकत्र करून त्याचं वाटण केलं आहे. आता हे वाटण आपण त्या मसाल्यांसोबत आणि कांदा टोमॅटोसोबत व्यवस्थित मिक्स करून घेऊ. ते मसाले जळू नयेत यासाठी आपण एक दोन चमचे साधं पाणी घालून घ्यायचं, म्हणजे ते खाली मसाले लागणार नाहीत किंवा जळणार नाहीत. आता दोन मिनिटासाठी आपण त्यावर झाकण ठेवून घेऊ. आता तुम्ही बघू शकता छान मसाल्यांना तेल सुटलं आहे. आता व्यवस्थित आपण एकदा फ्राय करून घेऊ. त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत एक वाटी उकडलेले चणे आणि एक बटाटा. या चण्यांना आपण एक पाच ते सहा शिट्ट्या करून घेतल्या होत्या. आता हे चणे आपण व्यवस्थित त्या मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊ. तुम्हाला हवं तसं पाणी घालून तुम्ही ह्या भाजीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. तुम्ही बघू शकता किती छान दिसते भाजी आपली. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊ आणि याला उकळी काढण्यासाठी एक पाच ते सहा मिनटं झाकण ठेवून देऊ. व्यवस्थित उकळी आल्यानंतर तुम्ही बघू शकता आपली भाजी तयार झाली आहे आणि खूप छान दिसत आहे. आता यामध्ये आपण चवीसाठी घालणार आहोत एक चमचा चिकन मसाला. मला उसळींमध्ये चिकन मसाला घालायला खूप आवडतो. आता परत आपण यावर झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनटासाठी छान वाफ काढून घेऊ. आता व्यवस्थित भाजी शिजल्यानंतर आपण गॅस बंद करून घेऊ आणि कोथिंबीर टाकून छान सर्व करू. तुम्ही बघू शकता किती छान दिसते आपली भाजी ती. Thank you.